हां, स्टार्ट सांगा.
स्टार्ट.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी GROVISION ECOCARE प्रतिनिधी नितीन काकडे, राहणार वावना, तालुका फुलंब्री, जिल्हा छ छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, आपण आलेलो आहे कन्नड परिसर म्हणजे पिशोर भागामध्ये. तर इथं आपण सुरुवातीपासून या मिरचीसाठी औषधी देत आहेत GROVISION ECOCAREची जैविक औषधे. तर आपण शेतकरी बंधूंचे नाव जाणून घेऊयात. सर, आपले नाव सांगा.
बंटी डहाके.
बंटी डहाके दादा. बंटी दादाच्या शेतामध्ये सुरुवातीपासून आपण ट्रीटमेंट घेत आहोत. तर बघू शकता तुम्ही, हा जो प्लॉट आहे आताच्या स्टेजला हा प्लॉट पूर्णपणे तुम्ही बघा अशा पद्धतीनं डेव्हलप झालेला आहे. याची जी लागवड आहे तर लागवड होऊन आपण त्यांनाच विचारू की लागवड झालेली आहे. तर लागवड किती तारखेला झालेली आहे आपली?
लागवड आता तीन एक महिने झाले.
लागवड करून जेमतेम तीन एक लागवड कधी झालेली म्हटलं आपली?
पंधरा जा आपलं पंधरा जून होतं.
पंधरा
पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
जेमतेम अडीच ते तीन महिने या प्लॉटला आता झालेले आहेत. आणि पहिल्यापासून आतापर्यंत तुम्ही कोणती कोणती औषधी वापरलेली आहे, कोणाकडून वापरलेली आहे?
औषधी आहे सर्व आणि त्यांचा रिझल्ट पण चांगला भेटला आपल्याला.
बरं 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 ग्रोविजनची औषधी वापरली, खूप चांगला रिझल्ट भेटत गेला. त्यामुळे त्यांनी निरंतर एकामागे एक टप्प्याटप्प्याने आपलीच ग्रोविजनची औषधी वापरली. पहिल्या टप्प्यामध्ये सॉईल अमृत, सॉईल ग्रो, नंतर रोबोट गोल्ड, वरदान, ब्रह्मास्त्र, भूशक्ती असे वेगवेगळ्या टायमिंगला वेगवेगळी औषधी वापरली. त्याच्यानंतर फवारणी जी आहे तर कधी आपण कीटकनाशक, बुरशीनाशकच्या फवारण्या घेतल्या रासायनिकमधून, रासायनिक प्लस जैविक अशा पद्धतीनं आपण ट्रीटमेंट केलेली आहे. एक सत्तर पंच्याहत्तर टक्के जे आहे तर ती जैविकमध्ये ट्रीटमेंट केली आणि वीस पंचवीस टक्के आपण रासायनिकमधून ट्रीटमेंट केलेली आहे. आपण त्यांनाच विचारू की ही जी मिरची आहे तर हिची व्हरायटी कोणती कोणती आहे, तर आपल्याला बंटी दादा सांगतील की कोणती व्हरायटी आहे लावलेली त्यांनी.
इकडं गौरी लावलेली आहे आपण आणि तिकडं आरमारची व्हरायटी.
बरं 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 ही जी आहे तर ही गौरी व्हरायटी आहे आणि पलीकडली जी आहे तर ती आरमार व्हरायटी आहे. ठीक आहे. तर तुम्हाला काय वाटतं, गौरी व्हरायटी, आपण गौरी व्हरायटीला वरदान सोडलंय, ब्रह्मास्त्र सोडलंय, तिकडे पण आपण तीच औषधी सोडलेली आहे, बरोबर आहे. तर गौरी व्हरायटीमध्ये कोणती व्हरायटी जास्त माल देते तुम्हाला?
नाही, दोन्ही साहेब पण रिझल्ट चांगलाच आहे आपल्याला.
बरं बरं बरं
त्यात काही
बरं दोन्हीचाही रिझल्ट चांगलाच आहे आपल्याला. गौरीचा भाव आणि गौरीला काय भाव पडतोय मिरचीला?
गौरीला सत्तर ते ऐंशीपर्यंत पडतो.
सत्तर ते ऐंशी पर्यंत गौरीला भाव पडतोय आणि आरमारचा जो भाव आहे तर जेमतेम चाळीस ते पन्नासच्या दरम्यान हा भाव पडत आहे.
हां.
तर गौरीचा भाव सुद्धा चांगला आहे. औषधी आपण दोन्ही साईडला सोडतोय, रिझल्ट खूप जबरदस्त पद्धतीने आलेले आहेत. तुम्ही फुलं बघू शकतात. आता जे फुलं आहे मिरचीला, जसं आकाशात चमचमणाऱ्या चांदण्या त्याच पद्धतीनं खूप फुलं लागली. त्यांनी बघा आपले शेतकरी बंधू जे आहे बंटी दादा, त्यांनी एकदम असं ॲक्युरेट नियोजन केलेलं आहे. तुम्ही बघू शकतात कशा पद्धतीने वेळूचे बांबू त्यांनी उभे केलेले आहेत आणि बाकी दोरीनं एक सग एका लाईनीमध्ये त्यांनी पूर्णपणे अशी जी आहे मिरची पूर्णपणे बांधून घेतलेली आहे, जेणेकरून पुढे चालून नुकसान होऊ नये, मिरची जास्तीत जास्त टिकत राहावी. आपण त्याच्यामध्ये बेडमध्ये मायक्रोरायझा वगैरे सोडत असतो, बॅक्टेरिया सोडत असतो, मुळीची विशेषतः काळजी घेतलेली असते. त्याची दा त्याची जी काडी आहे ती काडी मजबूत राहिली पाहिजे. पूर्णपणे एकदम चांगल्या लेवलला प्लॉट डेव्हलप आपण करीत आहोत आणि नक्कीच कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी आम्ही शेतकरी बंधूंसोबत कार्यरत आहोत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की रासायनिक औषधींचा रिझल्ट आणि जैविक औषधींचा रिझल्ट यांना काय वाटते, रासायनिक जैविक औषधींचा रिझल्ट कसा वाटतो त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. सर, जैविक जी औषधी तर ही जैविक औषधी आपण वापरलीच पाहिजे असं तुम्हाला वाटण्यामागचं कारण काय, रिझल्ट बद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तर रासायनिक परता जैविकचा रिझल्ट चांगला असतो, त्याच्यात मी अनुभव घेतला आहे.
येस, नक्कीच.
बस. त्याच्यावर.
बघा मित्रांनो, आपण जर जैविक पद्धतीनं जर शेती केली तर जैविक पद्धतीनं जमिनीमधला जो काही बॅक्टेरिया आहे तर तो चांगला टिकून राहतो. विशेष म्हणजे हे पानं जे आहेत तर तर तुम्ही बघू शकतात किती लुसलुशीत एकदम पानं, फुलं एकदम असे मऊदार पानं, टवटवीत आणि एकदम सुंदर पद्धतीनं असं डेव्हलप होत चाललेला आहे प्लॉट. खूपच छान पद्धतीनं डेव्हलपिंग होते. हे बघा मिरची जी आहे तर मिरची पण खूप छान पद्धतीनं लागत आहे. आपण जर परिपूर्णपणे नियोजनामध्ये जर काम केलं तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण उत्पन्न घेऊ शकतो. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांनी जो पहिला तोडा जो आहे तर सकाळीच मला बंटी दादाच्या वडिलांनी सांगितलं की पहिला जो तोडा आहे तर एक तीस गुंठ्यामध्ये आपला तोडा पहिला बारा क्विंटलचा निघालेला आहे. तर बघा मित्रांनो, बारा क्विंटल तीस गुंठ्यामध्ये आणि पहिलाच तोडा, अजून दुसरा तोडा निघायचा आहे. भावही खूप छान पद्धतीने मिळत आहे आणि विशेष म्हणजे त्यांचे काकांचे जे पुत्र आहे बंटी दादा तर खूप छान पद्धतीनं ॲक्युरेट नियोजन ठेवतात. तुम्ही बघू शकता त्यांनी कसे बांबू तयार केलेले आहेत, बाजूनं कशी ताडपत्री लावलेली आहे. खूप सुंदर असं नियोजन, खूप वेळेवर असं नियोजन आणि त्याचंच हे फळ आहे. त्याचा त्याच फळामधून त्याच कष्टामधून हा बहरलेला एकदम छान असा प्लॉट आहे. चला तर खूप खूप धन्यवाद शेतकरी बंधूंनो. माझा नंबर आहे त्र्याण्णव त्र्याहत्तर अडतीस चाळीस एक्याण्णव, नितीन काकडे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.